गणपती बाप्पा मंगलमूर्ती लालबाग राजा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, वीर मामा की जय.
अरे, कुठे गेली इकडे?
ही तुला शिकते, ही तुझ्या हिला लय शौक आहे. मोबाईल.
हाय करा तिकडून, हाय करा ना.
हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आत्ता तुम्ही बघत असाल की हा कोणता व्लॉग बनवते. पाठीमागच्या वेळी तुम्हाला मी एक व्लॉग पोस्ट केला होता 4-5 दिवसापूर्वी, म्हणजे 7-8 दिवस झालेच असतील. तर मुंबईला गेल्यानंतर, मुंबईला गेल्या दिवशी त्या दिवशीच आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेलो होतो. आणि हे आहे गणपती बसल्यानंतरचे तेव्हा गेलेले व्लॉग आहेत. मला एडिट करणं झालंच नाही जॉबमुळे, त्यामुळे आता एक एक जसं वेळ भेटेल तसं एडिटिंग करते. खरं तर हा व्लॉग मला तेव्हाच टाकायचा होता, पण एडिटिंग काही झालं नाही. तर रात्रीच्या वाजले 11:30 11:45 आणि आत्ता आम्ही जेवण करून निघालो रूमवरून लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि इंट्रोडक्शन करून तर पाठीमागच्या व्लॉगमध्ये दिलेच, तरी पण देते की पुढचे बॅग घेऊन चालले ते माझ्या मामाच्या मुलीचे मिस्टर आहेत. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. ब्लॅक साडीची होती ती मम्मी होती. आणि पुढं मी तुम्हाला देईन इंट्रोडक्शन करून अजून कोण कोण होतं. त्यानंतर ही मेट्रो बघत असाल की मी पुण्यामध्ये एवढं मेट्रो चालू असूनसुद्धा मी फर्स्ट टाईम मुंबईमध्ये गेल्यानंतर मेट्रोचा अनुभव घेतला, खूप छान होता. त्यानंतर आम्ही महानगरपालिकेची बस पकडली, फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरतीच रेल्वे स्टेशन होतं. आणि आम्ही गेलो स्टेशनवरती, तिकीट वगैरे काढायला गेले होते मामाच्या मुलीचे मिस्टर. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता, खूप म्हणजे खूप गर्दी होती त्या दिवशी लालबागच्या दर्शनासाठी जाण्यासाठी. त्यामुळे आम्हाला जाताना थोडंसं गर्दी कमी भेटली, नंतर गर्दी पुढं खूप होती. खूप छान असं म्हणजे सगळेजण गर्जना देत होते, म्हणजे बोलत होते की लालबागच्या ह्याचं वगैरे गणपती बाप्पा मोरया वगैरे. पुढं तर तुम्हाला बघायला मिळणारच आहे. आणि हे बघू शकता, आम्हाला ह्या गोल्याचं टेन्शन होतं. ही मम्मी आणि ही ब्लॅक ड्रेसची आहे ती माझ्या मामाच्या मुलीची मुलगी, आणि पुढचे पर्पल कलरचे ड्रेसचे आहेत त्या माझ्या मामाच्या मुलीची मैत्रीण आहे आणि त्या पण आलेल्या सोबत. आणि हे बघू शकता, ह्याचं आम्हाला टेन्शन होतं गोल्याचं की रात्रीचं झोपेल की काय. आम्ही रात्रीचं बरोबर झोपेच्या टायमाला निघालो होतो, 11:45च्या आसपास झाले होते. आणि आम्हाला जाऊन पण तिथं अजून 3-4 तास लाईनला उभं राहायचं होतं. आणि स्टेशन पण खूप मोठे आहे, तुम्ही बघत असाल. हे आहे खारघर. खारघरमध्ये आम्ही उतरलो होतो. माझी मामाची मुलगी खारघरमध्ये राहते, तिच्याकडेच गेलो होतो आम्ही. आणि चाललो आहे आता मस्त पायऱ्या चढत स्टेशन रेल्वेसाठी. आणि हे बघू शकता, ट्रेन पण एक गेली पुढून, आता दुसऱ्या ट्रेनसाठी आम्ही वाट बघतोय.
आणि मी बोलली होती मामाच्या मुलीची मुलगी आहे आणि आम्ही दोघींनी, मी जो ड्रेस घेऊन आली ती पर्पल कलरचा, ते आम्ही दोघींनी मॅचिंग केलं होतं त्या दिवशी. आणि हे आहे स्टेशनवरचा लुक आमचा. आणि रात्रीचे वाजलेले 11:45, डोळ्यावरती झापड येत होते, पण एक आतुरता होती किंवा फर्स्ट टाईम मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार होती. आणि ही आलेली ट्रेन आणि आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. आणि ट्रेनमध्ये चालल्यानंतर थोडीशी गर्दी कमी होती, नंतर पुढे पुढे खूप गर्दी झाली भयंकर. आणि त्यानंतर मी एवढी गर्दी झाली की मला शूट नाही करता आलं, मोबाईल वगैरे चोरीचा खूप प्रॉब्लेम होता. त्यानंतर डायरेक्ट तिथं उतरल्यानंतरच हा शूट आहे. स्टेशनवरती पण वरती लावलं होतं, लालबागच्या दर्शनाकडे जाण्यासाठी बाण लावला होता, म्हणजे कोणी नवीन आलं तर गोंधळून जाऊ नये ह्यासाठी. आणि हे बघू शकता वरती आहे, आम्ही स्टेशन क्रॉस करून आता चाललो आहे तिकडे. आणि सगळीजण चालतच चालले होते आणि सगळा मेकअपचा सत्यानाश झाला होता, जे की मस्त मेकअप वगैरे करून मस्त दर्शन घ्यायचं, फोटो वगैरे काढायच्या हिशोबानं आलं होतं. पण गरमी भयंकर होती, मुंबईमध्ये गरमी असते सगळ्यांनाच माहिती आहे. पाऊस पण चालू होता, गरमी पण आणि त्यामध्ये गर्दी पण खूप होती. आणि हे आम्ही सगळेजण जे जे स्टेशनवरून उतरले होते सगळे चालत चालले होते. कमीत कमी आम्ही 1.5-2 किलोमीटर चाललोच असेल, पण असं समजलं नाही सगळ्यांसोबत चालत असताना की आम्ही तिथं चालत चाललो आहे. आणि हे बघू शकता आम्ही सगळेजण चालत चाललो आहे. आणि जाता जाता आम्ही हे पण बघितले की गिरगाव गणपती वगैरे मस्त त्यांचे बोर्ड लावलेले, तिकडं पण लोकं दर्शनासाठी चालले होते. आणि आम्ही पण सगळे चालत चालले होते. मेकअपचा तर सत्यानाश झालाच होता. आणि हे बघू शकता गिरगावचा गणपती, इकडे पण खूप गर्दी होती, इकडे पण खूप लोकं जात होते. ज्यांनी ज्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन केलं हे बघू शकता तुम्ही किती रांग मोठी आहे, इकडे पण खूप चालले होते. आणि असे खूप छान छान म्हणजे असं असतात ना चाळ्या चाळ्या असे गेट लावलेले, गिरगावचा गणपती वगैरे, असं काळा चौकीचा महागणपती, असे सगळे गणपती होते. पण आम्ही डायरेक्ट गेलो लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी, कारण तिथं आम्हाला 4.5 तास लागणार होते ऑलरेडी. पण आम्ही मस्त डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि खूप छान वाटत होतं. तेव्हा वाटत नव्हते की रात्रीचे 1-1.5 वाजलेत का 2 वाजलेले I think, आम्हाला वाटतच नव्हतं असं की एवढं भारी वाटत होतं की असं वाटत होतं की ते दिवस आहे. आणि इकडं बघू शकता की ह्या दुसऱ्या गणपतींना पण किती लाईन लागली होती. आणि आम्हाला त्याचं टेन्शन होतं की पुढं किती लाईन असेल आम्ही ज्याला दर्शनाला जाणार आहोत. आणि गेल्यानंतर आम्ही, तुम्ही आता पुढे बघचालच किती गर्दी होती. ऑलरेडी हे सगळे लोकं जाणारे सगळे लालबागच्या दर्शनासाठीच पुढं चालत चालले होते. ज्यांना दुसऱ्या गणपतीला जायचं आहे ते दुसरे राईटला लेफ्टला वळत होते. आणि ही आहे लालबागच्या राजाचं म्हणजे दर्शनाला लागलेली लाईन. आणि हे बघू शकता एवढा घामेनामे हे झालं होतं ना.
मंगलमूर्ती जय श्रीराम. बोलो नमो पार्वती पते हर हर गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती लालबाग राजा की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, वीर मामा की जय!
आणि तिथे पण एवढं छान वाटत होतं ना, 4.5 तास आम्ही लाईनमध्ये होतो, पण असं बोरिंग अजिबात गेलं नाही. जी ओढ होती बघण्याची ती तर ओढ वेगळीच होती. असे पळत पण होते, एकदम गर्दी पण होत होती, जसे पोलीस समोरून सोडतात तसे. आणि मस्त शिवगर्जना होत होत्या, गणपतीसाठी गर्जना होत्या त्या उंदीर मामाचे. खूप छान, असं वाटतच नव्हतं की आम्हाला खूप वेळ उभे. आणि हे धावपळ पण तुम्ही बघू शकता, जसे पोलीस सोडतील जशी जागा मिळेल तसे सगळे लोक पळत होते आणि भयंकर गरमी होत होती. खरं तर आंघोळ झाली होती तिथे. आणि तुम्ही बघू शकता बाहेरून आम्ही जेव्हा असं दुकानासमोरून थोडंसं लांबूनच लाईन लागली होती, आतमध्ये आल्यानंतर खूप लाईन होती. बाप रे बाप, खूप असं वळून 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 जायचं होतं. तिथेच आम्हाला कमीत कमी 2 तास लागले असतील, आतल्या आतच एवढी गर्दी होती. आणि मी जास्त करून ओरिजिनलच व्हिडिओ तुम्हाला ऑडिओ ऐकण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि मी थोडासा मोबाईल वरती करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे बघू शकता असली भयंकर लाईनी होत्या, वरून जायचं होतं. आणि इथून पुढं तर पोलिसांनी थोडंसं फास्ट लोकं सोडल्यामुळे एवढी जागा रिकामी झाली ना, सगळे असे भरधाव पळत होते, समजतच नव्हतं. हे बघू शकता किती लोकं पळत होते. आणि मी त्यातून पण शूट करण्याचा प्रयत्न केला आहे थोडासा, ते पण पहा. खूप म्हणजे खूप आतुरता होती लोकांना, खूप लांबून लांबून लोकं आली होती. आणि आता आमचा गोल्या बघू शकता तुम्ही किती पळत होता, त्याला तर खूप मजा येत होती. नंतर नंतर जे पार्टिशन लागलं होतं ना त्यातून उड्या मारून लोकं चालली, आम्ही पण तेच केलं नंतर, कारण जशी जागा भेटेल तशी आतुरता होती जाण्याची, भेटण्याची. आणि हे बघू शकता, नाहीतर अजून आम्हाला 2 तास, जिथं आम्हाला 4.5 तास लागले तिथं आम्हाला कंटिन्यू 6 तास तरी ऑलरेडी लागलेच असते. आणि हे बघू शकता किती धावपळ चालू होती. एवढी पळापळ होती आणि त्यात पण खूप भारी वाटत होतं. आणि हे बघू शकता आम्ही पण आतून उड्या मारून नंतर गेलो.
आणि हे बघू शकता मम्मी पण मधून मधून उड्या मारून, मम्मी खूप पाठीमागं होती आमच्या, तरी पण मम्मी सुद्धा आली उड्या मारून मारून, पळवून आणलं तिला पण. आणि बघू शकता. आणि त्याच्यानंतर जेव्हा पुढंसं एकदम स्टॉप केलं त्यामुळे शांत एकदम चालू होतं. आणि डेकोरेशन पण किती छान केलं होतं स्पायडरमॅन वगैरे तुम्ही बघू शकता, खूप छान. तिथून पुढं थोडंसं स्लो स्लो आणि नंतर खूप गर्दी झाली आतमध्ये. जेव्हा लालबागच्या गणपतीच्या समोर होतं ना स्ट्रेट एकदम, तिथं खूप गर्दी झाली. आता इथून पुढे तर खूप गर्दी झाली, खूप वेळ लागला आम्हाला तिथंपर्यंत पोचायला. थोडं थोडंसं तोंड जेव्हा दिसायला लागलं ना खूप भारी वाटत होतं, तेव्हा कुठं तर सफलता झाली आपल्याला इथं येण्याची. आणि आम्ही मुखदर्शन घेतलं होतं. आणि आता बघू शकता पुढं पण किती छान छान असे शुगर्जना, गणपतीची गर्जना खूप छान छान होत होती. असं वाटत नव्हतं की रात्र आहे तिथे. आणि हे बघू शकता थोडं थोडंसं दिसायला लागलं तेव्हा खूप प्राऊड फील होत होतं. डेकोरेशन तर खूप मस्त केलेलं आतमध्ये, तुम्ही आता पाहचालच. आणि जास्तीत जास्त मी ओरिजिनल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, जसा बनला मी तसाच पोस्ट करते, मी काहीच कट नाही केलेलं, कारण कट करण्यामध्ये जे ओरिजिनल आहे ना ते बघायला खूप भारी वाटतं की त्यावेळी काय झालं होतं आणि खूप भारी वाटतं. त्यामुळे मी जास्त करून ओरिजिनल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही जे बघू शकता वरती जे डेकोरेशन आहे बलूनमध्ये, लाइटिंगमध्ये खूप भारी केलं होतं. आणि थोडंसं गणपतीचं लालबागच्या राजाचं मुखदर्शन दिसतं, तुम्ही बघू शकता चेहरा दिसतोय आणि खरंच खूप भारी वाटत होतं, कधी जवळ जातोय असं होत होतं. आणि हे बघू शकता थोडं थोडंसं झूम करून दिसत होतं, तरी पण आम्ही खूप लांब होतो, झूम करून दिसते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला झूम करून दिसते. आणि डेकोरेशन तर वा एकदम बेस्ट होतं. पुढं पण तुम्ही डेकोरेशन बघू शकता, मी जसं जवळ जाईल तसं खूप सगळं शूटिंग घेतलेले.
थांबा जरा, बाहेर थांबा जरा. हा ठीक आहे, थांबा, 15-20 मिनिटं लागतील.
आणि मी हे थोडंसं डेकोरेशन जवळून शूट करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही हे बघू शकता किती छान असे घंटे होते आणि खूप छान असं हे बघू शकता तुम्ही किती छान असं डेकोरेशन केलं होतं. आणि आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पर्पल कलरची धोती होती आणि खूप भारी वाटत होतं. जसं समोर आलो की असं वाटत होतं की 4.5 तासाची मेहनत, हे जे सुकून आहे ना ते कुठंच नाही भेटणार, कारण मी फर्स्ट टाइम गेले होते. आणि सगळ्यांचे ड्रीम असतं यार गणपतीमध्ये लालबागच्या राजासाठी येणं, नवस बोलणं या काही असो, ड्रीम असतं जा येऊन बघणं. आणि खूप जण लोक खूप बाहेरून बाहेरून आले होते. आणि ज्यांनी कोणी दर्शन घेतलं नसेल, मी let post करते सॉरी, पण आता तुम्ही घेऊ शकता दर्शन आणि बघू शकता. आणि मस्त दर्शन आमचं झालेलं आहे. आणि एवढं घाम्याजून गेलो होतो ना आम्ही बस, आणि बाहेर आल्यानंतर एवढे पाय असे फणफणत होते, एवढे दुखत होते ना, असं वाटत होतं कुठेतरी बसावं. आणि हे लालबागच्या राजाचा मेन गेट, जे मेन गेट जे डायरेक्ट पोलिसांनी बंद केलं होतं आणि डेकोरेशन पण खूप छान केलं होतं बाहेरच्या गेटला. पण नंतर हे बाहेरला आल्यानंतर हे दिसत होतं, कारण इथून सगळं पॅक होतं. जी लाईन होती ती होती लेफ्टच्या साईडून पूर्ण 2 किलोमीटर बाहेरून लाईन पूर्ण चालू होती. त्यामुळे मेन गेट तर हा प्रश्नच नाही, हा मेन गेट खूप जवळ आहे गणपतीच्या, त्यामुळे हा मेन गेट बंद केला होता. पण डेकोरेशन खूप छान केलं होतं. आणि हे बघू शकता आम्ही सगळ्यांनी इथं मस्त सेल्फी पण घेतली आणि परत रिटर्न निघालो घरी. पहाटेचे 6 वाजले होते, 7:30 पर्यंत आम्ही रूमवर पोहोचलो. जेवण करून परत जाणार होतो जे की दुसरीकडे. मला सुट्टी नव्हती त्यामुळे आम्ही 2 दिवसातच फिरणार होतो. जुहू चौपाटी वगैरे मला जायचं होतं, त्यामुळे नंतर आम्ही परत घरी चाललोय. 5:45 वाजले ॲक्च्युली.
आणि जे जे मुंबईमध्ये आहेत त्यांनी हा स्पॉट कोणता नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.